दे इथं आगे ह्या दे.
तेव्हा मोठं तू बघितलं ना, तुला आवडतं ना खायला?
हे बघ. धर. आता ता दोन ह्या कसा घेतलो सा?
आता ते काढ. दोन कशी घ्यायची?
अरे.
तर आज आम्ही ना बाहेर गेलो होतो आणि गोल्डनला आम्ही गावी सोडलेलं होतं इकडे. तर आता आम्ही आलोय गावी आणि आता गोल्डनची रिॲक्शन आम्हाला बघायची आहे. बिचारा वाट बघतोय कधीपासून, कधी येतात कधी येतात करत. आता तो आमच्यावर रागवणार आहे, स्वीटी पण रागवणार आहे, तो पण रागवणार आहे. आता आम्ही आलोय आता घरी जवळ. आता दाखवू कसं धावत येतो ते बघा. आला ग, आला आला आला.
आता झालं, आता घेऊन चल आता त्याला.
आम्ही उतरते नाही ते इथेच उतर.
थांब थांब.
थांब थांब गोल्डन तुझ्याकडे येतोय.
हा चल चल चल, इकडे इकडे इकडे. काय झालं काय? सुटी बघ, सुटी बघ, सुटी बसली तिथे, ती पण गेली बघ.
स्वीटी पण तिथे बसली आहे. स्वीटी पण वाट बघत होती.
काल काल काल, अरे थांब, अरे पडशील पडशील पडशील.
अरे हळू हळू हळू.
ये ये ये, मग वरती वरती काय आलं? हा.
हा हा, पुरे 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 पुरे, माहिती आहे माहिती आहे माहिती आहे, जाऊ नकोस, थांब.
गाडी तकडे बघ, राजू येता, राजू येता तर लागलो.
स्वीटू होय होय होय, थांब, मोबाईल पाडशील.
अरे थांब हो, ये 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 इकडे इकडे. काय नाही, शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो.
राग राग काढतोय सगळा. स्वीटू वाट बघत होतीस? होय, नाकाला काय लावलंस? होय होय, चल.
हं? काय आहे नका लावतेस ग, लावलं शेवटी.
गोल्डन अच्छा काय अच्छा काय अच्छा काय अच्छा काय.
चल चल ये. चला इकडे पण स्क्रॅच मारलेस ना रे.
नाही इकडे उभा राहील. हा उभा राहिला तो, बघत होता गाडीचा बाप आतमध्ये होते.
जरा सामान घेऊन जा आता, आतमध्ये नको बोललो, चल भारी.
अरे बघायचं असणार आहे, काय आणलं बघितलंस?
थांब,
अरे जायचं नाही, चल ये आता.
जायचं नाही, चल. सामान आहे गाडीत.
सुटी बघा तिकडे राहिली बसून. ह्या इकडे
ती तिथून बघत होती. हा.
तिथे बसलेली ती.
चालेल, दमलास, हळूहळू. हम्म? ते पिशवी आहे, पिशवी.
ते पिशवी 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 फाडशील ती बघ आता.
भेटलं रे.
आता पिशवी घेऊन नको, कोण फाडणार आहेस ती. अरे
बघ आता.
राग सगळा राग. जा घेऊन. हा चल जा घेऊन, चल जा घेऊन, चल मग बघ तुला नाही झेपणार आहे ती.
राग इलो.
चल तू चल पुढे चल.
पुढची पिशवी घेतली,
कुठची पुढे चल चल, इकडे इकडे.
पुढे ठेवलं.
वांग घेऊन येईल पिशवीत.
चल दे दे.
आता दे माझ्याकडे दे.
मोठा वांगेवाला त्याच्यात ह्या करून टाकतलं, चेपतलंच ते काय वांग्यात तसाच तोंड.
इकडे.
ते बघ कलिंगड आणलंय, जा जा जा.
घेऊन ये.
ते बघ तुझ्यासाठी आणलंय, जा. आता खुश झाला. ते काढ, ते काढ, वांग काढ.
अरे तोडा.
अरे वांग काढ, कलिंगड घेतलं तेव्हा ते वांग्या तसंच तोंडात त्याच्या.
कलिंगडाच्या मागून चाललो.
अरे वायलाच हा
ते काढ आणि ते घे जा. तुला आवडतं ना
हो
ते वांग काढूच नाही आता. बघ आता
होय तर इथं आगे ह्या दे, ह्या दे.
तेव्हा मोठे तू बघितलं ना, तुला आवडतं ना खायला.
हे बघ धर. आता ता दोन ह्या कसा घेतो सा?
आता ते काढ. दोन कशी घ्यायची?
अरे ह्या दे माझ्याकडे.
तर तोंडातच आहे त्याच्या वांग्या.
ह्या बघ.
ता नको.
तर तोंडात बसता ह्या बघ.
बघ ते का बघून आता ते ते काय याद आहे तू सोलतलच वाटत ते का
तसा आवडारी हा आवडा चल.
देठ ओढूच होतो ते का तो.
असं ते ठेवा खाली खेळा दे. देऊ नको तुझा.
कापून दे.
काय करून दे, फोडून टाकून नाही घालून काय नाही.
ते देठ आहे ना तो बघतोय उचलायला त्याच्यात ना.
तो काय उचलून नेता गेला तो बघा कसा उलटा उलटा करून.
देठ बरोबर उचलणारा.
बघ किती हवा होता बघ. हा तही घे जा जा.
फुटबॉल.
आणि इकडे आता सांगले का उचलतोच तो सांगले काय.
हा बघ. हळू हळू हळू.
हा आता फोडशील बाबा, चल ठेव.
कापून दे.
टिटू टिटू हॅलो हॅलो बू.
तसा कापून दे जरा. आता पडतो ना तो.
जा आता काय करणार, कापून ठेवा. धुवा आणि कापून ठेवा जा.
पटापट खाता.
दुपार जेवलेलो
आपण जेव्हा भरवलं.
भोजन लागतं रोजचं.
अरे होय थांब, मग किती पुढे आलतोय
अरे हे बघ हे बघ हे बघ थांब
त्या अक्क काय पळवायचं तुला?
तिकडे
तेव्हा खाली पडलं बघ.
धर.
धर.
तिकडे काय आहे वाकळ.
तर बिया कमी आहेत ना का? धर. अक्क दोन धर, धर. तसा खायचा.
ए आंबा कसं खातोस तसं का?
हे बघ, हा वरचा वरचा का? हा का हा हा, बरोबर आहे. हा काय बघा, बरोबर खाल्लं तुम्ही.
अरे थांब, एवढं काय तुला घाई? आता ते पाडलंच ते का आधी?
तर आता आता कंटाळला तो. हे बघ, हे बघ.
हा बस झाला, बस झालं, बस झालं.
ते
पाठीमाग सीटला बसला.
धर भाऊ.
<laughs> ए हिरोईनी.
धर रे.
कशी राहते
300 रुपये, दुसरे ते 500 रुपये 1 किलो तिकडे. झाड.
हे मिरची.